नमस्कार, मी Soham Suresh Relekar, स्वच्छ संरक्षण अभियान आणि माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत कागल नगरपालिकेच्या उल्लेखनीय प्रयत्नांचे दर्शन घड घडवणाऱ्या या लघुपटात आपले स्वागत करत आहे. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत भूमी, जल, वायू, अग्नी, आकाश या पंचतत्वांचे संवर्धन करण्यासाठी कागल नगर परिषदेने विविध उपक्रम घडवले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सुंदर कागल नगरामध्ये झालेल्या विविध प्रकल्पांची आणि उपक्रमांची सफर करणार आहोत. गार्डन लेक क्षेत्र, बोट क्लब आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प यांसारख्या उपक्रमांमुळे कागल स्वच्छता आणि टिकाऊ विकासाच्या दिशेने एक आदर्श नगर बनत आहे. चला तर मग या सुंदर कार्याचा अनुभव घेऊया आणि आपल्या कागलला स्वच्छ, हरित आणि समृद्ध बनवण्याच्या प्रवासाला एकत्रित होऊया. आपण प्रारंभ करतो कागल शहराच्या एंट्रीपासून, जेथे आपले स्वागत करत आहेत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा. या पुतळ्याचे दर्शन घेतल्यानंतर आपण येतो कागलची पहिली वेस, ज्याला कोल्हापूर वेस म्हणून ओळखले जाते. या वेसेजवळच स्थित आहे आपल्या नगराची प्रमुख नागरी संस्था कागल नगर परिषद. त्यानंतर आपण जयसिंगराव तलावाच्या सुंदर परिसरात पाऊल टाकतो. कागल नगर परिषदेने हा तलाव अतिशय सुंदररित्या सुशोभित केला आहे. त्या तलावाभोवतीचा फुटपाथ तब्बल दोन किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे, जिथे आपण व्यायाम, चालणे आणि योगा करू शकतो. त्याच्या शेजारीच असलेली ओपन जिम ही आपल्या शरीर संपदेसाठी एक उत्तम सुविधा आहे. कागल नगर परिषदेने अशा अनेक ओपन जिम्स उभारल्या आहेत, ज्यामुळे नागरिकांचे आरोग्य उत्तम राखले जाते. आता आपण जात आहोत पाझर तलाव, ज्याचे रूपांतर कैलासवासी व्ही ए घाडगे पर्यटन व नौकायन केंद्रामध्ये झाले आहे. इथेच आहे एक भव्य कारंजा, कृत्रिम धबधबा आणि एक सुंदर आर्टिफिशियल बीच. येथे स्थित आहे बोटिंग क्लब, जिथे प्रेक्षक बोटिंगचा आनंद घेत तलावाच्या नयनरम्य दृश्यांचा आस्वाद घेऊ शकतात. यानंतर आपण भेट देतो घनकचरा व्यवस्थापन आणि गांडूळ खत व वीज निर्मिती केंद्राला. इथे गावातील संपूर्ण कचरा संकलित करून त्याचे उपयोगी खत आणि इतर टिकाऊ उत्पादनांमध्ये रूपांतर केले जाते. या प्रकल्पाच्या परिसरात नाना नानी ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखले जाणारे हिरवेगार उद्यान तयार केले आहे, ज्यामुळे वातावरणात ऑक्सिजनची वृद्धी होते आणि नागरिकांना शुद्ध हवा मिळते. त्यानंतर आपला प्रवास जातो महात्मा ज्योतिराव फुले मार्केटमध्ये. कागल नगर परिषदेने येथे एक भव्य इमारत उभारली असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अग्निशामन, कचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
येथे जवळच असलेले तिन्ही महापुरुषांचे स्मारक कागलच्या ऐक्याचे प्रतीक बनले आहेत. कागल शहराच्या रस्त्याची स्वच्छता, फुटपाथची देखभाल आणि सौर ऊर्जा चलित सोलर दिवे यांचे व्यवस्थापन ह्या व्हिडिओत आपण दाखवत आहोत. यामुळे शहर अधिक सुंदर आणि स्वच्छ बनले आहे. त्यानंतर आम्ही दाखवतो कागलमधील विविध प्रकल्प, ज्यात स्विमिंग टँक, जलशुद्धीकरण केंद्र, छत्रपती शाहू महाराज स्टेडियम आणि श्रीमंत विजयादेवी घाटगे राणीसाहेब उद्यान यांचा समावेश आहे. हे सर्व प्रकल्प कागलच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. या लघुपटाचा शेवट आम्ही करतो निपाणी वेसजवळील छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाने, जे अलीकडेच उभा केले गेले आहे आणि लोकांचे लक्ष वेधून घेत आहे. ही शेवटची कमान कागलच्या समृद्ध इतिहासाची साक्ष देत आहे. कागल शहराच्या विकासाच्या या प्रवासाने आपल्याला एका गोष्टीची जाणीव करून दिली आहे. जेव्हा स्वच्छता, पर्यावरण स्नेही उपक्रम आणि नागरिकांची भागीदारी याची सांगड घातली जाते, तेव्हा एक आदर्श शहर उभे राहते. कागल आज केवळ एक शहर नाही, तर एक प्रेरणा आहे, एक स्वप्न आहे जे प्रत्यक्षात आणले गेले आहे. या संकल्पनांनी कागलने आपल्या गावात विकासाची, समृद्धीची आणि टिकाऊपणाची नवी परिभाषा घडवली आहे. आज आपण एक असा कागल उभा केला आहे जो स्वच्छता, हरितता आणि सुसंस्कृतेचा एक आदर्श आहे. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन या प्रेरणादायी प्रवासाला पुढे नेऊया आणि आपल्या पुढील पिढ्यांसाठी एक स्वप्नवत भविष्य घडवूया. कागल शहर, आदर्श आणि टिकाऊ भविष्यासाठी एक प्रेरणास्थान.